नमस्कार. आज आपण एका अशा ऐतिहासिक प्रवासाबद्दल बोलणार आहोत, भारतासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही. ग्रुप captain शुभांशु शुक्ला हे नाव आता चर्चेत आहे, कारण ते Axiom four मोहिमेतून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे I S एसवर पोहोचले आहेत.
हो, अगदी. आणि ही घटना खूप महत्वाची आहे.
आपल्याकडे जी काही माहिती आहे त्यातून आपण शुक्लांची पार्श्वभूमी समजून घेऊ. ही Axiom four मोहीम काय आहे नक्की, तिथे ते काय प्रयोग करणार आहेत आणि हो, या सगळ्याचं भारतासाठी काय महत्त्व आहे यावर आपण सविस्तर बोलूया. म्हणजे बघा, तब्बल एक्केचाळीस वर्षांनी कुणी भारतीय नागरिक अंतराळात गेलाय.
आणि I S वर जाणारे पहिले भारतीय पायलट, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
बरोबर. चला तर मग या प्रवासातले टप्पे उलगडूया.
नक्कीच. तर ग्रुप captain शुभांशु शुक्ला यांचा जन्म लखनौचा, दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी. ते भारतीय हवाई दलातले एक खूप अनुभवी फायटर पायलट आहेत. म्हणजे Sukhoi thirty M K I, MiG अशी विमानं त्यांनी उडवली आहेत. जवळपास दोन हजार तासांचा अनुभव आहे त्यांना.
दोन हजार तास! जबरदस्त.
हो, आणि ते एनडीएचे माजी विद्यार्थी आहेत. बंगलोरच्या I I S सीमधनं पण त्यांचं शिक्षण झालंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची व्योमनॉट म्हणून निवड झाली. भारताचा जो Gagnyan कार्यक्रम आहे ना, त्यासाठी निवडलेल्या चार उमेदवारांपैकी ते एक आहेत.
हम्म Gagnyan.
व्योमनॉट ही आपल्या भारतीय अंतराळ वीरांसाठीची खास ओळख आहे.
अच्छा.
आणि ऐतिहासिक संदर्भ बघितला तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये rakeshsharma गेले होते अंतराळात.
हो, rakeshsharma.
त्यांच्यानंतर अंतराळात जाणारे हे दुसरे भारतीय आणि I S एसवर जाणारे पहिले भारतीय नागरिक आणि पायलट.
हो.
ही गोष्ट खूप मोठी आहे.
नक्कीच. आता आपण या Axiom four मोहिमेबद्दल बोलतोय. ही नेहमीच्या सरकारी मोहिमांसारखी नाही आहे असं ऐकलंय. ही खाजगी मोहीम आहे, म्हणजे काय नक्की?
अगदी बरोबर विचारलत. ही I S S साठीची चौथी खाजगी अंतराळवीर मोहीम आहे. म्हणजे बघा, ॲक्सिऑम स्पेस नावाची एक कंपनी आहे.
Axiom space, okay.
हो, त्यांनी Spacx आणि NASA यांच्यासोबत मिळून ही मोहीम आयोजित केली आहे. याचं प्रक्षेपण झालं पंचवीस जून दोन हजार पंचवीसला फ्लोरिडातल्या केनेडी स्पेस सेंटरमधून. स्पेस एक्सचं जे फॉल्कन नाईन रॉकेट आहे ना, त्यातून क्रू ड्रॅगन ग्रेस नावाच्या यानातून हे सगळे गेलेत.
हम्म फाल्कन नाईन. अच्छा. आणि शुक्लांसोबत अजून कोण कोण आहे या मोहिमेत?
त्यांच्यासोबत कमांडर म्हणून पेगी विटसन आहेत. त्यापूर्वी NASA मध्ये अंतराळवीर होत्या, खूप अनुभवी आहेत.
ओके.
आणि mission स्पेशलिस्ट म्हणून पोलंडचे स्लावोसोज उजनान्स्की विस्निस्की आणि हंगेरीचे टिबोर कारिपू आहेत.
म्हणजे आंतरराष्ट्रीय टीम आहे ही.
हो, आंतरराष्ट्रीय सहभाग आहे. आणि ही मोहीम साधारण चौदा ते एकवीस दिवसांची असेल. मुख्य भर विज्ञान, शिक्षण आणि काही व्यावसायिक प्रोजेक्ट्सवर असणार आहे.
वा, म्हणजे खाजगी कंपन्या आता अंतराळवीर मोहिमा आयोजित करतायत, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि ऐकले की शुक्ला स्वतः काही खास भारतीय प्रयोग तिथे करणार आहेत.
हो, अगदी. आणि हे प्रयोग फक्त सायन्ससाठी नाहीत, तर त्याचे पुढे खूप उपयोग होऊ शकतात. उदाहरणार्थ, ते तिथे सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात म्हणजे मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये मेथी आणि मूग डाळ उगवण्याचा प्रयोग करतायत.
काय सांगताय? मेथी आणि मूग डाळ अंतराळात? कमाल आहे. म्हणजे भविष्यात आपण अंतराळातच शेती करू शकू.
हो, तीच तर कल्पना यामागे. समजा भविष्यात मंगळावर जायचं झालं किंवा अजून लांबच्या मोहिमा, तर तिथेच अन्न पिकवता आलं तर किती सोपं होईल.
हम्म.
यासोबतच ते खाण्यायोग्य सूक्ष्म शेवाळ्यावर म्हणजे मायक्रोअल्गीवर पण संशोधन करत आहेत. हे जर यशस्वी झालं तर मोहिमेचा खर्च, वजन बरंच कमी होऊ शकतं.
अच्छा.
अजून एक इंटरेस्टिंग प्रयोग आहे टार्डिग्रेड्सवर. हे सूक्ष्मजीव खूप म्हणजे खूप वाईट परिस्थितीत पण टिकून राहतात.
हो हो ऐकलंय त्यांच्याबद्दल. वॉटर बेअर्स म्हणतात त्यांना.
इन स्पेस नावाचा एक प्रयोग आहे, म्हणजे अंतराळात स्क्रीन टाईमचा आपल्या आकलन क्षमतेवर काय परिणाम होतो हे पण पाहिलं जाईल.
बापरे, खूपच व्यापक संशोधन आहे हे तर.
हो ना. आणि या मोहिमेत एकूण एकतीस देशांचे साठ प्रयोग आहेत, म्हणजे हे जागतिक सहकार्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
इतके सगळे प्रयोग! पण यात सगळ्यात मोठं आव्हान काय असेल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे शून्य गुरुत्वाकर्षणात हे सगळं करणं सोपं नसतं नक्कीच.
आव्हानं तर खूप आहेत. म्हणजे बघा, शून्य गुरुत्वाकर्षणात साध्या वस्तू हाताळणं पण अवघड असतं. उपकरणं लावणं, त्यांची देखभाल करणं आणि स्वतःच्या शरीरावर जे परिणाम होतात, म्हणजे स्पेस सिकनेस वगैरे, ते सांभाळून काम करणं, हे सगळं खूप म्हणजे खूप गुंतागुंतीचं असतं. म्हणूनच शुक्लांना मिळणारा हा प्रत्यक्ष अनुभव भारतासाठी खूप मोलाचा आहे.
बरोबर. आता भारतासाठी या मोहिमेचं महत्त्व काय आहे यावर येऊया. एक्केचाळीस वर्षांनी भारतीय अंतराळात पोहोचणं हीच एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
निश्चितच. आणि ही मोहीम भारताच्या मानवी अंतराळ कार्यक्रमाला म्हणजे Gaganyaan ला एक मोठी दिशा देणारी ठरेल.
हम्म, Gaganyaan चं लक्ष साधारण दोन हजार सत्तावीस आहे ना?
हो, तर त्या Gaganyaan साठी I S एसवर डॉकिंग कसं करायचंय, तिथल्या सिस्टम्स कशा चालवायच्या, सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात रोजचं जीवन कसं असतं, या सगळ्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं हे शुक्लांसाठी आणि पर्यायाने Isro साठी एक प्रकारचं ऑन the job training आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, हे खरंय.
आणि या सगळ्याला एक भावनिक बाजू पण आहे. प्रक्षेपणाच्या वेळी त्यांच्या लखनौच्या घरी कुटुंबाचा आनंद, त्यांच्या आईंनी व्हिडिओ कॉलवरून केलेली पूजा, या गोष्टी पण महत्वाच्या आहेत.
हो ना.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? शुभांशु शुक्ला यांचा हा प्रवास फक्त त्यांचं वैयक्तिक यश नाहीये. ही भारताच्या अंतराळ महत्वाकांक्षेसाठी एक मोठी ऐतिहासिक झेप आहे. Gaganyaan साठी प्रत्यक्ष अनुभव मिळतोय आणि जागतिक स्तरावर भारताची वैज्ञानिक क्षमता पण दिसून येतेय. हे या मोहिमेचं मोठं यश आहे.
हम्म.
आणि यामुळे Isro चे NASA आणि ॲक्सिओम स्पेससारख्या खाजगी कंपन्यांशी असलेले संबंध अजून घट्ट होतील.
या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा विचार माझ्या मनात येतोय.
की Axiom four सारख्या ज्या खाजगी मोहिमा आहेत, त्यामुळे भारतासारख्या देशांना त्यांच्या स्वतःच्या राष्ट्रीय अंतराळ कार्यक्रमांसाठी, जसं आपलं Gagnyan आहे, त्यासाठी लागणारा प्रत्यक्ष अनुभव मिळतोय.
बरोबर.
मग या बदलामुळे भविष्यात मानवी अंतराळ मोहिमांचं नियोजन कसं बदलेल, अंतराळवीरांना प्रशिक्षण देण्याच्या पारंपरिक पद्धती बदलतील का, यावर नक्कीच विचार करायला हवा.